अर्थातच झुंड चित्रपट आणि सन्माननीय राज ठाकरे यांचा आणि या ठिकाणी दहीहंडीच्या स्पर्धेला सुरुवात. हॅलो, जी जी जी, बोला. हॅलो. किंवा सध्याची परिस्थिती त्यांनी इथे इथपर्यंत कळवावी. आणि अर्थातच एवढा सुंदर डीजे साऊंड ज्यांनी अवेलेबल करून दिला, श्री
इथे जितके पण पुरुष मंडळी उभी आहेत, सगळ्यांना रिक्वेस्ट करते, प्लीज सगळ्यांनी या साईडला व्हावं, लवकरात लवकर या साईडला व्हावं. सगळ्या महिला मंडळी, सगळ्यांनी समोर यायचंय. आजच्या या उत्सवाला आपण सगळे इथे एन्जॉय करणार आहेत, सगळ्यांनी डान्स करायचंय. त्याच्यामुळे मी बघते ती ऑरेंज साडी घालून ना काकू आहेत, त्यांनी मला हात दाखवलाय. काकू, तुमची रिस्पॉन्सिबिलिटी, जरा सगळ्यांना घेऊन या बरं इकडे. सगळे लेडीज इकडे येतील, सगळे जेंट्स जे आहेत सगळ्यांनी इथे यायचंय. हा उत्सव आपण एन्जॉय करण्याकरता आलेलो आहे.
मगर बदल भी सकता है और रखे खिलौने छुपा कर कह दो हिंदी वालों से, किसी मराठी का बच्चा मचल भी सकता है, मराठी का बच्चा मचल भी सकता है. या ठिकाणी सन्माननीय राजू उंबरकर यांचं आगमन मंचावरती झालेलं आहे.
या ठिकाणी स्वागत समारंभाचा कार्यक्रम आपण सुरुवात करतो आहे. म्हणून मनसे ही टिकली पाहिजे, मराठी अस्मिता ही टिकली पाहिजे. आणि अर्थातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ही आपण छान छान टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा आहे. धन्यवाद.
शहर अध्यक्ष आणि अचलपूर Paratwada शहरातील माझे सर्व कार्यकर्ते यांना मी सर्वांना मी धन्यवाद देतो आणि आभार सुद्धा व्यक्त करू. आज दहीहंडीचा कार्यक्रम आहे. या दहीहंडीच्या कार्यक्रमानिमित्तानं महाराष्ट्राचं राजकारण पाहता काय चाललं आहे, कसं चाललं आहे, या अनुषंगानं सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि शिवसेनेचे शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे मराठी माणसाची एक इच्छा होती की या दोघी भावांनी, बांधवांनी या महाराष्ट्राचं नेतृत्व करायचं आणि ते सोबत करायचं. आणि आज या महाराष्ट्रामध्ये जो काही मराठी मेळावा झाला तो मराठी मेळावा आपल्या या महाराष्ट्राने संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं आहे की जे इच्छा नागरिकांची आहे, मराठी माणसांची आहे की या महाराष्ट्राचं नेतृत्व या दोन बांधवांनी, या दोन भावांनी एकत्र येऊन करावं. आणि आमची सुद्धा दोन्ही पक्षाची इच्छा, कार्यकर्त्याची बऱ्याच दिवसापासून मनोमन इच्छा होती की यांनी हे सोबत राहून काम करावं आणि आज ते झालं. आणि माझ्या विनंतीला मान देऊन या दहीहंडीचा आजचं चौथं वर्ष असे आमचे सन्मान्य शिवसेना उबाठा गटाचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला आले, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभारही व्यक्त करतो. आभार मानायला नाही पाहिजे पण मी व्यक्त करतो, तुम्ही सर्व आले. सर्वप्रथम आज अचलपूर Paratwada नगरातील सर्व नागरिकांचे, बांधवांचे आणि माझ्या भगिनींचे मनपूर्वक धन्यवाद देतो. आज आपण सर्वजण एकत्र आलो या दहीहंडी महोत्सवासाठी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दहीहंडीचा कार्यक्रम उत्सव हा साजरा करत आहोत. आपण या उत्सवासाठी एकत्र आलो आणि दहीहंडी उत्सव हा एकतेचं प्रतीक आहे. त्यानिमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो की कुठलंही काम करत असताना दहीहंडी जर हे फोडायची असेल तर खांद्याला खांदा लावून आपल्याला कसं आहे माहिती का उभं राहावं लागतं, तेव्हा कुठं दहीहंडी फुटते. तसंच आपलं या अचलपूर Paratwadaमध्ये जर का विकास करायचा असेल तर आपण सर्वांना एकत्रित येऊन एकत्रित प्रयत्नांनी खांद्याला खांदा लावून या अचलपूरचा विकास करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र आलो पाहिजे. हे बाजारपेठ मोठी असताना सुद्धा आपण जर आपल्या आजूबाजूच्या शहरांचा जर विचार केला, नागपूर, अमरावती या शहरांना जर आपण पाहिलं बघितलं तर आपल्याला हेवा वाटते. मग माझं सुद्धा असं म्हणणं आहे की या अचलपूर हे शहर आपल्याला सुंदर करायचं असेल, स्वच्छ करायचं असेल तर आपण सुद्धा या अचलपूरचा विकास करण्यासाठी काम करायला पाहिजे. गोष्ट होते काय, नौटंकी करून विकास होत नाही, झाला नाही आणि होणारही नाही.
जो कोणी निवडून येतो तो आपला फक्त विचार करतो. माझं असं म्हणणं आहे की यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुम्हाला माहित आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे, काम करणारे पक्ष आहे. जिथं जनतेचा अन्याय असेल, जिथं कुठंतरी जनतेवर अन्याय होत असेल, त्या अन्यायाच्या विरोधात वाचा फोडण्यासाठी जो काही प्रयत्न करतो आपण, तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रसिद्ध आहे. काम होत नसेल, काम कसं करून घ्यायचं साहेबांना सांगितलं आहे. आमच्या साहेबाची एक खळखट्याक भाषा आहे, पहिले हात जोडून आणि नंतर हात सोडून बरोबर काम होते. आपल्या पक्षाचा कोणता आमदार नाही, खासदार नाही, काही नाही, पण जनतेच्या कामासाठी जेव्हा जेव्हा आपण ज्या ज्या प्रशासनाजवळ जातो, आपण आवाज उठवतो, आपले प्रश्न मार्गी लावून घेतो. याचं कारण असं आहे की आमचा नेता जो आहे तो खरोखर जनतेचं काम करतो, हे या प्रशासनाला सुद्धा माहित आहे. त्याच अनुषंगानं हे सुद्धा आपल्याला त्याच दृष्टिकोनातून भाऊ राजू भाऊ आपल्याला हे करतात, पाहतात. कारण आहे त्याचं. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगतो, आपल्याला बरंच काही बोलायचं आहे, पण आता वेळ नाही आहे. सन्मान्य पाहुणे सुद्धा इथं बसलेले आहे. आपण सर्वजण या दहीहंडी कार्यक्रमाला आलात, उपस्थित झालात, मी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
दिलेली आहे मैदानामधून कृपया ज्यांच्या हाती माईक आहे त्यांना विनंती आहे की आपल्याजवळ वेळ कमी आहे, लवकरात लवकर दहीहंडीच्या स्पर्धेला आपण सुरुवात करावी. मार्फत आजची ही चौथं वर्ष आपल्या सगळ्यांच्या समक्ष मनसे.
मला माहिती आहे. खरं म्हणलं तर ते तसे हातवारे उघाड नाही सकता वगैरे, हे खरं म्हणलं तर आपल्या मराठी भाषेत मराठी स्त्रीला हे शब्द शोभत नाही. आणि आम्ही तेच सांगतो की या परप्रांतीय लोकांना मराठीचा अभिमान नाहीये, मराठीचा स्वाभिमान नाहीये आणि म्हणून ते लोक तशी भाषा करू शकतात. तुम्ही जर पाहिलं असेल परवाच्या दिवशी, साहेब तुम्ही पाहिला का, तो रील पाहिली? ती खासदार राहणारी महिला आज संपूर्ण महाराष्ट्रासमोर हातवारे करते, अशा प्रकारचे हातवारे करते, ही मराठी संस्कृती नाही हो. आणि अक्षरशः ज्या हिरोला त्यांनी बोलवलं, मी तर त्याला सॅल्यूट करेल. ज्यावेळेस तिने मराठी भाषिकांचा अपमान केला त्यावेळेस त्या हिरोनी तिथून पाठ दाखवली. हे असलं गलिच्छ राजकारण हे लोक करतायत आणि हे सगळं उघड्या डोळ्याने तुम्हा सगळ्यांना, आम्हा सर्वांना दिसतंय. आणि आज मराठी माणसाची ताकद काय असते ती येणाऱ्या संपूर्ण निवडणुकीमध्ये यांना दिसेल.
मला सांगा, मराठीचा कुठलाही सण असला की महाराष्ट्र नवनिर्माण सेना अग्रेसर असते. मराठी युवकांवर, मराठी माझ्या माता भगिनींवर, माझ्या वडीलधाऱ्या व्यक्तींवर काही अत्याचार झाला तर आपल्याला जेल होईल की आपल्याला काय होईल हे न बघता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता आक्रमकपणे तुटून पडतो आणि समोरच्याला न्याय देऊन पाहतो. ही ताकद ही सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि त्याची तळमळ जी मी पाहतो त्या तळमळीचा कार्यकर्ताच इथला लोकनेता झाला पाहिजे. इथला कुठल्याही निवडणुकीमध्ये असा व्यक्ती निवडून आला पाहिजे. खरं तर आता कुठली निवडणूक नाहीये, कुठलीच निवडणूक नाहीये, येणाऱ्या वेळ आहे निवडणुकीला आणि ती निवडणूक होते की नाही होत ते आणखी नक्की नाहीये. कारण गेल्या 6 वर्षामध्ये नगरपालिका नाही, पंचायत समिती नाही, जिल्हा परिषद नाही, हा कुठल्याही निवडणुका झालेल्या नाहीये. आता समोर निवडणुका आहे तो योग्य उमेदवार निवडायची. आणि आपण सर्वजण समजदार आहात, आपण मराठी बांधव आहात. त्या मराठी माणसाचं, मराठी जनतेचं रक्षण करायसाठी तुमच्यातला आमच्यातला एक उमेदवार निवडून आला पाहिजे. या प्रकारे आपण मतदान केलं पाहिजे. मी तर आपल्या सर्वांना आवाहन करतो की या राजसाहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपण सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये सामील व्हायला पाहिजे. तुमच्या डोक्यात ज्या ज्या कल्पना आहेत त्या साकारण्यासाठी एकमेव पक्ष आहे तो म्हणजे सन्मान्य राजसाहेबांचा पक्ष. सर्वसामान्य व्यक्तीला नेतृत्व देणारा पक्ष म्हणजे सन्मान्य राजसाहेबांचा पक्ष, तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आमच्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला आज नेतृत्व करायची संधी दिली.
सगळ्यांना, येस, सगळ्यांना जसा मोबाईल वरती करायचंय तसंच मी रिक्वेस्ट करते की स्टेजचे लाईट्स पण थोडेसे डीम करावेत, फ्रंट साईडचे लाईट्स आपण थोडे डीम करावेत. अच्छा, सगळ्यांच्या मोबाईलमध्ये फ्लॅश लाईट नक्कीच आहे, त्यामुळे सगळ्यांनी आपल्या मोबाईलचा फ्लॅश लाईट लावायचा आहे. मी आजच्या कार्यक्रमाचे जे सगळे प्रमुख पाहुणे आहेत सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना पण निवेदन करते की तुम्ही सगळ्यांनी पण आपल्या मोबाईलचे फ्लॅश लाईट लावायचे आणि सगळ्यांचं लक्ष इकडे. आणि ज्या क्षणाची आपण अतिशय आतुरतेने वाट बघत होतो म्हणजे एक नंबर आणि झुंड पिक्चरची जी अभिनेत्री आहे सायली पाटील आपल्यामध्ये आलेली आहे. थोडा आवाज होऊ द्या, थोडी टाळ्या होऊ द्या आणि तुम्हा सगळ्यांच्या उत्साहामध्ये आजच्या कार्यक्रमाचे मेन आकर्षण म्हणजे सायली पाटील. दादा, सायली पाटीलच्या धमाकेदार एंट्री करता आपण नक्कीच म्युझिक वाजवू. तुम्हा सगळ्यांचा उत्साह दाखवा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आजच्या कार्यक्रमाचे मेन आकर्षण म्हणजे सायली पाटील, झुंड चित्रपटाची आणि एक नंबर चित्रपटाची अभिनेत्री सायली पाटील आपल्यामध्ये स्टेजवर येते आहे, मंचावर येते आहे. जोरदार टाळ्यांमध्ये आपण तिचं एकदा स्वागत करूया.
आपण सुद्धा सन्माननीय राजूभाऊ उंबरकर, आपण सुद्धा मंचावरती समोर यायचं आहे आणि लगेचच पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी सायली पाटील यांचं स्वागत देखील होत आहे.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण झुंड चित्रपटाची तसेच एक नंबर चित्रपटाची प्रमुख अभिनेत्री म्हणजे सायली पाटील आपल्यामध्ये आलेली आहे. तुम्हा सगळ्यांच्या एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि सायली, तुला सांगू इच्छिते की बऱ्याच वेळापासून सगळे Paratwada रहिवासी तुझी आतुरतेने वाट बघत होते की सायली कधी येणार आणि आम्ही सायलीला कधी बघायचं आणि कधी बोलायचं. तर इतके सगळे Paratwada रहिवासी तुला बघायला आले, तुला बोलायला आले तुझ्याशी, तर कसं वाटतंय, काय म्हणू इच्छिते?
सर्वप्रथम परतवाडाच्या सगळ्या नागरिकांना जय महाराष्ट्र. खरं तर विदर्भात आल्यानंतर ना मला असं माहेरी आल्यासारखं वाटतं, कारण माझं सिनेसृष्टीतलं पदार्पण हे झुंड या चित्रपटातनं झालं आणि ते आम्ही याच मातीत शूट केलेलं आहे. आम्ही नागपूरमध्ये शूट केलं होतं, त्यामुळे इथली सगळी माणसं, त्यांची बोलीभाषा, त्या भाषेचा जो लहेजा आहे, या सगळ्या गोष्टी मला खूप गोड वाटतात आणि आपुलकीच्या वाटतात. आज तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलेला आहात, त्यामुळे हा जो आपुलकीचा आपला काही बॉन्ड आहे तर त्यासाठी मला मनापासून आभार मानायचे ते म्हणजे माननीय राजदादा पाटील यांचे. दादा, खरंच तुमचे खूप आभार. प्लीज इथे या. तुम्हा सगळ्यांना तर माहितीच आहे की दादा गेली 20 वर्ष सातत्याने आपल्या जनतेसाठी सेवा करतायत विविध माध्यमातून आणि विविध कार्यक्रमातून. मला खूप आनंद वाटतोय की गेल्या 4 वर्षापासून त्यांनी हा दहीहंडीच्या स्पर्धेचा कार्यक्रम आयोजित केलाय. दादा, तुमचे खरं खूप मनापासून आभार की तुम्ही आमच्यासारख्या कलाकारांना इथे बोलवताय. मी जेव्हापासून आली आहे सकाळी तेव्हापासून मला पिंकी आणि एक नंबरसाठी खूप छान प्रतिक्रिया मिळतात आणि मला हे खूप छान वाटतंय की अशा कार्यक्रमाच्या माध्यमांनी आमच्यासारखा कलाकार प्रेक्षकांना जोडला जातोय. त्यामुळे राजदादा, तुमचे खूप खूप आभार आणि असेच कार्यक्रम सगळ्या जनतेसाठी तुम्ही करत राहा. एकदा राजदादांसाठी जोरात टाळ्या होऊ दे.
तुम्हा सगळ्यांचा थोडा उत्साह होऊन जाऊ द्या, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आजच्या कार्यक्रमाचे जे प्रमुख आकर्षण आहे म्हणजेच सायली पाटील आपल्यामध्ये आलेली आहे.
आणि अर्थातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या
शेवटी जेव्हा तो साहेबांना नाही आणू शकत, पण त्याच्यात जे काही परिवर्तन होतं तेव्हा पिंकी त्याला म्हणते, अरे प्रताप, तू साहेबांना नाही आणलं पण त्यांचे विचार घेऊन आलाय. आणि कसं असतं ना प्रताप, माणसाबरोबर काय घेऊन येतं हे महत्वाचं नसतं रे, पण तो काय होऊन येतो हे जास्त महत्वाचं असतं.
क्या बात है, क्या बात है,
आणि तू तर एकदम माझ्या आवडीचा माणूस होऊन आलाय, एक नंबर.
क्या बात है, वा वा वा,
प्रत्येक मराठी माणसासाठी माननीय राजसाहेब ठाकरे ही भावना आहे. आणि पिंकी ही जे कॅरेक्टर होतं तर तिने त्या प्रतापला सांगितलेलं की तू जर का साहेबांना गावात आणलंस तर मी तुझ्याशी लग्न करेन. तर तिची एक स्टाईल होती, मी ती आता म्हणून दाखवते. अरे व्हॉट, अरे वेर. आणि मग ती त्याला म्हणते, तू आणि साहेबांना गावात आणशील, तू जर का साहेबांना गावात आणलं ना तर शपथ कशी लग्न करीन.
क्या बात है. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. आणि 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 त्या चित्रपटामध्ये प्रताप हा सन्माननीय.
पण एक नंबर तुम्ही जर पाहिला तर अख्खा प्रवास आहे की त्याला साहेबही कळतात, त्यांच्या भावनाही कळतात, त्यांचं मराठीबद्दल प्रेमही कळतं आणि जातपात मानत नाही, त्यामुळे एक जात नाही, सगळे एक जात सोबत आहेत त्या माणसाच्या. आणि हा जो माणूस आहे ना तो मला आता ॲक्च्युअली डायलॉग नाही आठवणार, पण हो हो अगदी भावना भाभी अगदी 6 वर्षांनी परत आले आहेत विदर्भात, त्यामुळे मला खरंच खूप छान वाटतंय. आणि अजूनही तुम्ही भावना भाभीवर इतकं प्रेम करताय तर खरंच तुमचे खूप खूप मनापासून आभार.
आणि इथे जितके पण आपले देशप्रेमी आहे सगळे.
या ठिकाणी सायली पाटील यांचं स्वागत या ठिकाणी सन्माननीय राजदादा पाटील यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन आणि सन्मानाची शॉल देऊन आपल्या
हा उत्साह आहे तो बघून मला इतकं छान वाटतंय, अगदी एक नंबर वाटतंय. तर तुमचे खूप खूप आभार, तुम्हा सगळ्यांना खूप सदिच्छा आणि असंच प्रेम करत राहा. मी परत परत येईन आणि दादा मला बोलवतील, मला खात्री आहे. धन्यवाद. हो, अगदी भावना भाभी आलेल्या आहेत इथे, पण त्याचबरोबर पिंकी वहिनी पण आहेत, त्यामुळे काय मित्र वगैरे असं मी म्हणतेय तर मला अनेक वेळा असं वाटतं की जागा आणि तिथली माणसं जी असतात ना ते काहीतरी कनेक्शन घेऊन येतात, तर त्या माध्यमाने मी इथे जोडली जाते. मला खूप खूप छान वाटतं.
जी जी जी, thank you so much. एक वेळा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.
तुमच्याबरोबर मी फक्त एक सेल्फी व्हिडिओ घेते, तर मग फक्त थोडा वेळ द्या.
सुनील भाऊ खानजोडे यांचं स्वागत दिलीप भाऊ घुले करतील.
सुपर, क्या बात है, वा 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 वा. विदर्भातील फार मोठे नाव, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते सन्माननीय राजूभाऊ उंबरकर. एक वेळा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. यांना विनंती करतो की नितीनजी लुंगी यांच्या हस्ते सन्माननीय अभिजितजी काळमेघ साहेब यांचं स्वागत होत आहे. नितीनजी लुंगी. धन्यवाद. यानंतर सन्माननीय अभिजितजी काळमेघ, शिवसेना उबाठा यांचं स्वागत करण्यासाठी सन्माननीय राजदादा पाटील जी या दोघांच्याही हस्ते या ठिकाणी सायली पाटील यांचं स्वागत करावं. जे या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्हाला बजरंग बलीला मानतात. बोलो सियावर रामचंद्र की, बोलो जय श्री राम,
जय जय श्रीराम,
राम लक्ष्मण जानकी.